अतिशय सोपे, हेल्दी, टेस्टी असे हे लाडू बनवून तयार होतात. सातूचं पीठ आधीच आपण भाजलेलं असतं, त्याच्यामुळे जास्त तुपामध्ये परतायची गरज पडत नाही. अवघ्या दहा मिनिटात हे लाडू बनवून तयार होतात. खूप साधी आणि सोपी रेसिपी आहे आणि लाडू खायला अफलातून लागतात. खूप जबरदस्त हे लाडू बनवून तयार होतात. चला तर मंडळी, स्टेप बाय स्टेप आजचा व्हिडिओ बघूया. नमस्कार मंडळी, मी नेहा, Neha's kitchen Marathi मध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज आपण खूप कमी साहित्यामध्ये सातुच्या पिठाचे लाडू कसे करायचे ते पण खूप झटपट ते पाहणार आहोत. खूप अफलातून लागतात हे लाडू आणि बनवायला पण तसेच सोपे आहेत. चला तर मंडळी, सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. इथे कढई गरम करत ठेवलेली आहे. तिथे एक वाटी मी साजूक तूप घेतलेले आहे. हे तूप टाकून गरम करून घ्यायचंय. तूप गरम झालं की इथे एक वाटी मी सातूचं पीठ घेतलेलं आहे, हे टाकून द्यायचं आहे. या तुपामध्ये किती पीठ मावतं त्या हिशोबाने टाकायचं आहे आपल्याला. इथे परत एक वाटी पीठ टाकले, इथे छान असं मिक्स करून घ्यायचंय. एक वाटी तुपाला दोन वाटी पीठ हे बरोबर प्रमाणे अचूक प्रमाणे आहे. आणि आता हे सातूचं पीठ आपण ऑलरेडी भाजलेलं असतं, त्याच्यामुळे जास्त भाजायची गरज पडत नाही. आणि याच्यामध्ये वेलची पूड वगैरे टाकायचं काहीच काम नाही, कारण आधीच आपण वेलची वगैरे सगळं टाकलेले सुंठण ते जास्त न भाजता थोडंसं असं परतून घ्यायचंय. खूप सुंदर आणि पौष्टिक लाडू म्हणून तयार होतात ते. जेवढं तूप जास्त असलं तेवढे लाडू खूप सुंदर होतात. पाहू शकता इथे मी दीड ते दोन मिनिटं हे मिश्रण परतून घेतलेले आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि थोडंसं हे मिश्रण गार होऊ द्यायचं आहे. हे मिश्रण जास्त गारही नाही आहे आणि जास्त गरम पण नाही आहे, नॉर्मली असं गरम आहे. याच्यामध्ये आता दोन वाटी पीठ घेतलेले आहे, एक वाटी पिठी साखर टाकून घ्यायची, मिक्स करून घ्यायचे. संपूर्ण मिश्रण असं एकजीव करून घ्यायचंय. आता हे लाडू प्रचंड छान लागतात खायला, खूप टेस्टी बनवून तयार होतात ते आणि झटपट बनतात, कारण खूप वेळ याला परतावं लागत नाही, त्याच्यामुळे लवकर हे लाडू बनवून तयार होतात. संपूर्ण मिश्रण असं छानपैकी एकजीव करून घ्यायचं. हाताने छान असं ही पिठी साखर मिक्स करून घ्यायची. पिठी साखर छान अशी मिक्स झाली की लगेच लाडू करून घ्यायचे. खूप जास्त गार नाही होऊ द्यायचं हे मिश्रण. बघू शकताय किती सुंदर लाडू बनवून तयार होत आहे ते. बघू शकता. याच पद्धतीने आता आपण सगळे लाडू बनवून घ्यायचे. खूप झटपट हे लाडू बनवून तयार होतात. पाहू शकता दिसायला पण खूप अप्रतिम दिसतात आणि खायला पण तसेच असे भन्नाट लागतात आणि पौष्टिक सुद्धा आहेत. दोन वाटी पिठापासून हे बरोबर असे बारा लाडू मध्यम आकाराचे तयार झालेले आहेत. बघू शकता किती सुंदर दिसत आहे आणि खूप झटपट बनवून तयार होतात. तर मंडळी, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सगळ्यात महत्त्वाचं सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.